वरचा पुढचा खड्डा घ्या तिथला. माणूस आलेली गाडी खुळू खुळू खड्डा.
चालू केलं का? अ, नमस्कार. आपण आज अ, इंदापूर तालुक्यातील भांडगाव या ठिकाणी आलेले आहोत. तर अ, आपण माझ्या पाठीमागे बघू शकता की बावडा ते बा बावडा ते भांडगाव हा रस्ता आहे. गेली अनेक वर्षापासून या रस्त्याची मोठ्या प्रमाणावर दुरावस्था झालेली दिसून येत आहे. या रस्त्यावर अनेक ठिकाणी मोठमोठे जीवघेणे खड्डे तसेच अनेक ठिकाणी द दगडगोटे असल्यामुळे या दगडावरून घसरून या ठिकाणचे दुचाकी चारचाकी चालक त्यांना दुखापत होत आहे. बातमी लागली तेवढ्या पुरतं या ठिकाणी रस्त्याची अं, जे काय असतं ते दुरुस्ती केली जाते आणि न त्यानंतर हा रस्ता जैसे तेच होतो. वारंवार या रस्त्याच्या संदर्भात अनेक वेळा बातम्या प्रसिद्ध करून देखील या रस्त्याचा जो काय प्रश्न आहे तो अनेक मार्ग लागलेला नाही. या बावडा भांडगाव रस्त्याच्या संदर्भात गेल्या काही दिवसापूर्वी भांडगाव या ठिकाणी खासदार सुप्रिया सुळे आ, एका कार्यक्रमानिमित्त आल्या होत्या. त्यावेळेस त्या त्यावेळी आपण खासदार सुप्रिया सुळे यांना देखील या रस्त्याच्या झालेल्या दुरावस्थेसंदर्भात माहिती दिली होती. तर त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं की या रस्त्याचं काम लवकरात लवकर केलं जाईल, परंतु तेव्हापासून आजपर्यंत या बा बावडा ते भांडगाव या रस्त्याचं काम अद्यापही झालेलं नाही. या भांडगाव येथील जय म्हसोबा देवस्थान आहे. या देवस्थानला मा- पुणे जिल्हाच नाही तर जिल्ह्याच्या बाहेरून अनेक ठिकाणचे नागरिक अ, किंवा भक्तगण या ठिकाणी मोठ्या संख्येने येत असतात. तर या र- बावडा भांडगाव रस्त्याच्या झालेल्या दुरावस्थेमुळे या ठिकाणच्या रस्त्यावरून ये जा करताना भाविक भक्तांना मोठा मानसिक त्रास सहन करावा लागतोय. आणि या ठिकाणचे असणारे आजी माजी आमदार, सध्याचे विद्यमान आमदार व माजी आमदार या स- यांनी या रस्त्याकडे त्यां- दुर्लक्ष केलेलं आहे. आणि सध्या इंदापूर तालुक्यामध्ये कोट्यवधी रुपयांचा खर्च हा रस्त्यावरती केला जात आहे, परंतु भांडगाव रस्ता मात्र अद्यापही तसाच धुळखात पडलेला आहे. तर या रस्त्यासंदर्भात आपण काही ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया देखील घेतलेल्या आहेत. तर या रस्त्याचा प्रश्न मार्गी लागणार का? सध्या पावसाळे दिवस आहेत, या रस्त्यावर मोठे जीवघेणे खड्डे पडले आहेत. या ठिकाणी पावसाचं पाणी साचून र- रस्त्यावरती अनेक ठिकाणी जीवघेणे अपघात घडून एखाद्याचा या ठिकाणी रस्त्यावरती जीव जाऊ शकतो. तरी या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभाग काय भूमिका घेणार याकडे पाहण्याची याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. काय काय रस्त्याची अवस्था आहे, कशा पद्धतीने?
रस्ता लय बिकट आहे, जागोजाग खड्ड.
बर
पुन्हा रस्ता कुठं कुठं अपुरा आहे, कुठं शेतकऱ्यांनी कोरलेलं आहे.
बर बर तुम्हाला काय तर आता गाडीवर जाताना काय तर जाता येता काय त्रास होतोय?
हं असं आहे. आज द काय आगच्यातनं कमी जास्त करावं लागते या.
हा
पुन्हा आता पाणी सगळं अंगावर खड्ड्यातलं उडतं या.
होय. मग तुमची काय मागणी आहे आता प्रमुख?
हां, अहो रस्ता हो एवढीच मागणी आमची, दुसरं काय.
बर,
बऱ्याच दिवसातून रस्ता झालेला आहे आपण हे बऱ्याच दिवसापासून रस्ता इथं चालू आहे ना झालेला.
हा नाही झाला. हं, काय झालं का नुसतं छाव छाव करते ते, व्यवस्थित काम करीत नाही ते.
रस्त्याचं काम व्यवस्थित करत नाही ते, फक्त
हां
तात्पुरत्या स्वरूपात रस्ता करते ते.
हां हां
बऱ्याच वेळा ह्या रस्त्यावरती डबल डबल निधी टाकला, परंतु अद्याप या रस्त्याची काही व्यवस्था झालेली नाही.
हां व्यवस्था झा झालीच नाही ना.
रस्ता व्हावा असं तुम्हाला वाटतंय?
वाट
एक तुम्ही खुद्द भांडगावचेच का?
हो, भांडगावचं.
मग तुम्हाला आणि रात यायचं जायचं म्हणलं तर काय अडचणी?
हे मग काय आहे ते ना, वाहनवाले येत नाही ते. समजा एखाद्या दवाखान्यात एमर्जन्सी न्यायचं म्हणलं तर.
बर बर ठीक आहे ठीक आहे चालतंय. ओके.
राहणार वकील वस्ती.
वकील वस्ती तुम्ही राहणार आहे.
हो, आज
आता भांडगावला गेलता तुम्ही देवाला?
हो आता आज दर्शनासाठी भांडगाव या ठिकाणी श्री म्हसोबा देवस्थान या ठिकाणी जाऊन दर्शन मी घेतले.
बर. रस्त्याची हां हां बर.
दर्शन घेतलं असताना त्यानंतर जो काय माझा प्रवास झालेला आहे वकील वस्ती ते भांडगाव हा हा जो रोड आहे, भांडगावपासून जो रोड आता सुरू झालेला आहे देवाच्या मंदिरापर्यंत, हा विचार केला तर काम पूर्ण झालेलं नाही रस्त्यात.
हां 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 हां
तो रस्ता चांगला व्हावा, व्यवस्थित दुतर्फा व्हावं, वाहना जेणेकरून वाहनं एकमेकांना आड अडथळा
हां हां
अडचणी येऊ नयेत.
अडचणी येणार नाहीत अशा स्वरूपात व्हावं असे मला वाटतं.
हां. आता ह्या रस्त्यावरती खड्डे असल्यामुळे खड्ड्याचा का आपण किंवा गाडीचं काय नुकसान वगैरे?
कसं आता हां आता पावसाळ्याचे दिवस पण आहेत. काही ठिकाणी रस्ता कच्चा आहे, कच्च्या स्वरूपामध्ये, म्हणजे जरी कुठं काम चालू असेल तर काही ठिकाणी खड्डे पडले त्या रस्त्यामध्ये दुचाकी स्वारांना तो त्रास संभवतोय.
बर. हम्म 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 हम्म
गाडीवर गाडी चालवताना जर खड्डा नाही दिसला तर त्या ठिकाणी आदळून माणसाला वगैरे इजा पोचवण्याची चान म्हणजे प्रमाण आहे, चान्सेस आहेत.
हम्म हम्म बर बर ठीक. नमस्कार.
हो.
तुम्ही कुठल्या गा गाव ह्याच्यातले गावातले?
माळशिरसमध्ये
बर
माहिती सर, तुम्ही भांडगावला देवासाठी गेला होता का?
आम्ही देवा देवस्थान देवासाठी जरा म्हणजे ते
बर.
बर.
माळशिरस ते भांडगाव तुम्ही प्रवास केला, बावडापासून ते भांडगावला जाणारा
हं. बावडापासून भांडगावला थोडा त्रासदायक रस्ता आहे. रस्ता दुरुस्त व्हावा.
त्रासदायक रस्ता आहे, रस्ता दुरुस्त व्हावा.
हं.
उदार संध्याकाळी
प्रवास करताना त्रास होतोय का?
प्रवास करताना त्रास होतो नाही, मोटरसायकलवर असल्यामुळे अंग दुखते.
आता सध्या पावसाळा चालू आहे, रस्त्यावरती गाडी घसरून या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता आहे.
हं. शक्यता आहे,
बऱ्याच या ठिकाणी अपघात होत असतात.
जेणेकरून ते होऊ नये.
आज अमावस्या आहे, तर तुम्ही काय काय अनुभवला आता जाताना रस्त्याने या रस्त्या संदर्भात?
हां, हे खड्डा कुठं आहे ते त्रास होत आहे.
बर, नेमकं काय काय अडचण होती तुम्हाला म्हणजे गाडी चालवताना?
हे रस गाडी चालवताना साहेब कमी जास्त करावं लागते, काय सावकाश जावं लागते.
बर, म्हणजे म्हणजे मानसिक त्रास सहन होतोय, सहन करावा लागतोय.
हां हां,
तुमची काय अपेक्षा आहे?
काय ना रस्ता दुरुस्त व्हावा.
बर बर ठीक.
हां, येऊ का?
कृष्णा दत्तात्रय कदम राहणार भांडगाव या भाऊ भक्तावरून अन्नदानासाठी पाचशे रुपये देणगी देवस्थानतर्फे धन्यवाद.
भोसले जलजीवनचा ठीक ठीक आहे.
कृष्णा दत्तात्रय कदम राहणार भांडगाव या.